एकेकाळची गोष्ट आहे, जेव्हा तथागत बुद्ध धम्म प्रचारासाठी एका गावातून दुसऱ्या गावात प्रवास करत होते, तेव्हा ते एका छोट्याशा गावाला भेट देतात आणि तिथे राहण्याचे ठरवतात. त्या गावातील लोक तथागत बुद्धाला ज्ञानी पुरुष म्हणून ओळखायचे आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारायचे. एके दिवशी एक व्यक्ती बुद्धाकडे आला आणि त्याने बुद्धाला एक प्रश्न विचारला, हे तथागत, तुम्ही दरवेळेस हेच सांगत आलात की प्रत्येक व्यक्ती ज्ञान प्राप्त करू शकतो, परंतु का प्रत्येकजण ज्ञान प्राप्त करत नाही? बुद्ध त्या व्यक्तीला बोलतात, हे माझ्या प्रिय मित्रा, माझं एक काम कर, सायंकाळी गावात जा आणि त्या गावातील लोकांची नावं लिही आणि त्यांच्या नावासमोर त्यांची काय इच्छा आहे ते लिही. ते गाव एक छोटंसं गाव होतं, तिथे खूप कमी लोकं राहायची. म्हणून त्या व्यक्तीने बुद्धाचे म्हणणे ऐकले आणि सायंकाळी तो व्यक्ती गावात गेला. प्रत्येक व्यक्तीला तुमची काय इच्छा आहे असे विचारू लागला. प्रत्येकाने त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले व त्या व्यक्तीने तुमच्या नावासमोर तुमची इच्छा लिहा असे सांगितले. गावातील सगळ्या लोकांच्या इच्छा लिहून झाल्यावर रात्रीच्या वेळी तो व्यक्ती बुद्धाकडे आला आणि त्याने ती यादी बुद्धाला दिली. बुद्धाने त्या व्यक्तीला विचारले, आता मला सांग, किती लोकांना ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा आहे? तो व्यक्ती यादीकडे बघतो आणि गोंधळून जातो, कारण एकाही व्यक्तीने ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा ते यादीत लिहिली नव्हती. हे पाहून त्याला आश्चर्य वाटते. बुद्ध पुढे बोलतात, मी तुला बोललो होतो की प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्ञान प्राप्त करण्याची क्षमता असते, परंतु तू बघितलं असेल कोणालाही ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा नाही. जर तुमची इच्छाच नाही तर तुम्हाला ती गोष्ट कशी काय भेटेल? बुद्ध पुढे बोलतात, खूप सारे लोक आहेत जे ज्ञान प्राप्त करण्याचे विचार सुद्धा करत नाही, कारण ज्ञान प्राप्त करणे त्यांच्यासाठी शक्य आहे असे त्यांना वाटतच नाही. त्यामुळे तर फार कमी लोक ज्ञान प्राप्त करतात. तथागत बुद्धाचे हे विचार ऐकून त्या व्यक्तीला कळाले की सगळ्यांमध्ये ज्ञान प्राप्त करण्याची क्षमता असते, परंतु ज्ञानी पुरुष बनणे जेमतेम लोकांचीच इच्छा असते. त्या व्यक्तीला समजले, जर तुमची काही इच्छा व स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळवणे शक्य आहे. मित्रांनो, ह्या गोष्टीवरून आपल्याला समजते प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वेगवेगळे गोल असतात, परंतु खूप कमी लोक त्यांचे गोल पूर्ण करण्यात यशस्वी ठरतात. जी व्यक्ती जीवनात अपयशी होते म्हणजे ती जीवनात यशस्वी होणार नाही असे नाही. त्यांच्या अपयशी होण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्यांचा स्वतःवर नसलेला विश्वास. आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकत नाही हे एवढं खोलवर रुजलेलं असते की त्यामुळे ध्येयापर्यंत पोहोचणे त्यांना खूप अवघड जाते. ते सतत विचार करतात, मी ह्या गोलसाठी बनलो नाही किंवा मी हे मिळवू शकत नाही. जर तुम्हाला जीवनात काहीतरी प्राप्त करायचे असेल तर तुम्ही विचार करा की हे गोल माझ्यासाठीच आहे व मी ते मिळवू शकतो, असा विश्वास तुमच्यामध्ये असला पाहिजे. जेव्हा तुमच्यामध्ये असा विश्वास असेल तेव्हा तुम्हाला ध्येयप्राप्तीसाठी वेगवेगळे मार्गे खुले होतील. त्या मार्गावर चालून तुम्ही ध्येयप्राप्तीसाठी खूप मेहनत घ्या, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. धन्यवाद.